नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी जबलपूरमध्ये एक शेतकरी आपले मित्र त्यांच्या इकडे आलो आहे. तर तुम्ही बघू शकतात मध्य प्रदेशमध्ये कशा प्रकारे शेती केली जाते आणि सेम जसं महाराष्ट्रामधलं जे शेतीचं जे फॉर्म्युला आहे तोच फॉर्म्युला इकडं आहे. खूप काही सिमिलर आहे पिकं बिकं सगळे आणि करण्याची पद्धत पण थोडंसं इकडं जरा वेगळ्या काही गोष्टी आहे त्या मला तुम्हाला आवर्जून दाखवायच्या होत्या. मला असं वाटलं की ह्या तुम्हाला दाखवणं की तुमच्या संग शेअर करणं गरजेचं आहे. आता बघा ही मोहरी मोहरी वगैरे तर इकडं पण कॉमन आहे, है की नाही. त्यांनी मोहरी वगैरे लावली इथं आणि इकडं जास्त गावामध्ये मोहरी केली जाते. तर तुम्ही बघू शकता जेवढे काही इकडं खेत आहे हे सगळे येलो तुम्हाला इथं फ्लावर वगैरे दिसन, तर ते सगळी मोहरी इकडं आली. आणि इकडं थोडंसं एक बघा झटका वगैरे इथं केलेला आहे. ॲक्च्युली इकडं काय गायांपेक्षा इकडं जो तेंदुआ वगैरे आहे तर त्याचं जास्त प्रमाण आहे इकडं. त्याच्यामुळे इकडे जे शेतकरी आहे तर त्याच्यामुळे हार तुम्ही प्रत्येक जे शेती जर बघितली तर सगळीकडे तुम्हाला कुंपण दिसन झटक्याचं. तसं बॅटरीवर सोलरवर वगैरे त्यांनी फिट केलं आहे ते. तर एक मित्र आहे आपले, तर त्यांच्या शेतीवर आपण आलो होतो इकडे आज. खूप छान वाटलं एकदम. तर त्यांनी बघा शेतीचा कसा युटिलाइज केला आहे आपल्या जागेचं वगैरे. तर हे जे आपले वांगे वगैरे तर वांगे लावले त्यांनी आणि बऱ्यापैकी आता वांगे पण आले त्याला. हे बघा मोठे मोठे वांगे. मित्रांनो आता मदन भैया जे आहे मोटर चालू करते, त्यांचा तुम्हाला विहीर दाखवतो. विहिरीचं सिस्टम कसं आहे इकडं एकदम शॉर्ट विहीर असते तिची, मतलब जास्त खोली वगैरे नसते, पाणी बऱ्यापैकी वर असतं. आणि हे जे तुम्हाला अवतीभोवती दिसतं हे पूर्णपणे जंगल आहे, पूर्ण जंगल एरिया. ॲक्च्युली ही वावर पण जंगलामध्ये काढलेलं आहे. तर बघा इंजन केलं आहे त्याने. इकडं लाईटची वगैरे सुविधा नाही, तुम्हाला कुठंच लाईट दिसणार नाही. इकडं इंजन चालू केलं आहे त्याने आता. बघा आता हे इंजनची सिस्टम. मित्रांनो आता आपण टमाटर घेतलं आहे तिथून, टमाटर धुवून काढू आपण खाण्यासाठी.
सही है। कितने नोजल लगे? नौ, आठ है, है?
हाँ जहाँ चले जाओ ना, हम रुके हैं अब तक। ये नंदी से बोल दे का है दो पन्नी ले बाहर चश्मा तो ऐसे ऐसे बता बे, कहाँ से जा रहा हूँ?
अब फिर नहीं ऐसे डाल दे तो हैं।
कहाँ अंदर चल बता, बता ना।
यहाँ से यहाँ से होगा कैसे?
नहीं यार,
काय
देखा खड
मैं दिखा रही।
इसका जड़ ढूंढ रहे,
आज ये
ये वाला है. तर मित्रांनो, आपल्याकडे ज्या वालाच्या शेंगा असतात तर त्या थोड्याशा हिरव्या आणि लालसर टाईपच्या असतात. तर इकडे थोड्याशा आहे ना या व्हाईट आहे. आणि एक दिवस मी खाल्ल्या होत्या, तर टेस्ट खूप बढिया आहे याचं, एकदम मस्त टेस्ट आहे. हे बघा, खूप छान प्रकारे आहे आणि पूर्ण भरलेलं आहे. बघा, हे पूर्ण भरलेलं आहे झाड.
वही भर लो जी।
हाँ, ये देखो आगे भी है बड़ा, आपके सामने वहाँ आगे और बड़ा है. हम्म, वही है.
अब इसका डाल दिए, सेमी रही।
हाँ,
यह थैला खाली करना पड़ेगा सर।
इतना कैसे लेके जाओगे?
बोरी में बोरी
हम्म? अच्छा, बोरी में लेके जाओगे? इसके नीचे बड़ी है, जो झुक गए ना नीचे, उसमें बहुत ज़्यादा है ये ना, थोड़े दिन में ख़राब भी हो जाएगा।
हम्म हम्म लौंग बढ़ो
छोटा है यहाँ पे।
नहीं सर, इसका ये वो है ना, पेट ही छोटा है,
हाँ हाँ,
मतलब ये भरमा वाला है।
वहाँ पे देखो पाव के नीचे उधर। हाँ, उस साइड। हाँ,
भर दइयो मैं देखो थैले ना।
मोरी या हाथ टेंशन हो।
हम्म, मोर ही कर रहा है वो, वहाँ से चिल्ला, यहाँ से निकला है.
जी उस दिन तेंदुआ का खाला था
अच्छा, वही पे.
वही। तू कब डाल दो भाटा
इकडं त्या दिवशी तेंदू आला आहे असं म्हणते इकडं. आणि तो माणूस तिकडे एक आवाज करतोय ना, तर ते मोरांना वगैरे ते जरा आवाज देतोय, कारण की मोरं इकडं खूप नुकसान करत आहे आणि इकडं खूप जादा प्रमाण आहे मोरांचं.
मिलेंगे बाद में
सूर्यास्त होत आहे मित्रांनो, बघा किती सुंदर दृश्य आहे, पूर्ण जंगलाचा एरिया आणि सूर्यास्त होत आहे. यांना एकदम सुंदर अशा शेतामध्ये आपण आहे.
जब पानी नहीं आता बेटा,
ऑर्गॅनिक फळेभाज्या आहे ते तोडले आता.
पानी डाल रखा है, खाने आते पंद्रह बहुत लगे रोज
खूप छान वाटतं मित्रांनो अशा जागेवर येणं म्हणजे मला दिवसभर तुम्ही ज्या टायमाला जॉब करताय आणि जॉबनंतर अनेक गोष्टींचं टेन्शन असतं, तर थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी शेत हे सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. मला वाटतं शेतासारखी साधना ही कुठेही होऊ शकत नाही. मन एकदम असं मला नेक्स्ट लेवलची तुम्हाला शांती मिळते, एकदम आनंद असा. आणि मदन भाई बघा आता सगळं सामान आपलं गोळा करताय, पालेभाज्या सगळ्या बोरीमध्ये भरल्या आहे त्यांनी, लास्टला टमाटाही भरताय. और मित्रांनो, ही समोर जी व्यक्ती दिसते तुम्हाला, तर ही तुम्हाला साधीसुधी व्यक्ती नाही, तर एकदा इथं एकदा या एकदा इथं जो लिप्पड आहे, लिप्पड संग एकदा यांनी मतलब दोनदा केलं होतं, लढाई केली होती एकदा, तर त्याच्या मागं पळून त्याला यांनी मारून साईडला भगावलं एकदम.
धनिया डाल।
तर डेंजर व्यक्ती ती.
देख रहे डेंजर बता दो संग तो है।
इकडे बघा वालवसाठी कसा मांडव केला यांनी, खूप छान असा मांडव केला आहे. आणि इकडे जे भैया आहे रात्री जे राहतात इकडं राखणदार, तर त्यांच्यासाठी हे बनवलं आहे. आणि हे बघा जे आपले तांदूळ आहे, तांदूळाचं पण इकडं लागवड करतात, तर तांदूळाची जी साल आहे ते निघले, आता याला थोडंसं मशीनमध्ये ते कुटून याच्यामधून ते तांदूळ वगैरे काढणार. तर खूप छान असं सगळं काही नॅचरल आहे, तुम्ही सगळं काही शेतीमध्येच बनवून खातात एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने.
इनको ये में डाल दीजिए धान के जब बोरी मैंने रख दी है।
मला फक्त तेल आणि मीठ आणि थोडंसं काही मसाले वगैरे एवढ्याच गोष्टी हे विकत घेतात, बाकी सगळं जे सगळं हे मतलब वर्षभर आपल्या शेतामध्येच पिकवतात आणि अशा प्रकारे आपलं जीवन सुधारतात. तर हे एकदम उत्तम असा शेतीचा यांचा फॉर्मॅट आहे, मला तर खूप आवडला.
आणि जास्तीत जास्त लोकांनी ज्यांच्याकडे पण शेती आहे तर त्यांनी ऑर्गॅनिक शेतीकडे वळायला पाहिजे. नाही काही तर तुम्ही तुमच्या घरच्या मतलब जे आपल्याला घरच्या डेलीच्या याच्यामध्ये रुटीनमध्ये खाण्यासाठी ज्या काही भाज्या वगैरे लागतात त्या आता तुम्ही नक्कीच ऑर्गॅनिकमध्ये उगवल्या पाहिजे. चला मित्रांनो, भेटू आपण आता. व्हिडिओ मला असं वाटतं तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि हे बघा, हे बाहेरून कुंपाऊंड आहे पूर्ण शेतीला, पूर्ण शेतीला कुंपाऊंड आहे. आणि इकडून सर डायरेक्टली जंगल स्टार्ट होतं. तर इकडे बघा झटका वगैरे, हे गाय वगैरे इथून जातात ना, तर त्यांना इथून झटका वगैरे त्यांनी बसवलेला आहे. आणि हा पूर्णपणे जंगलचा एरिया आहे, डायरेक्ट इकडून शेती. तो चला मित्रांनो, आता व्हिडिओ आपण इथंच बंद करू आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण घेऊया तुमच्यापासून रजा. जय हिंद.